रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. आजपासून या नागरिकांचे रेशन धान्य, स्वस्त धान्य बंद होणार. मित्रांनो, राज्यातील कोट्यवधी रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. 1 मे 2025पासून ज्या लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांना स्वस्त धान्य दरात असणारे रेशन मिळणार नाही. सार्वजनिक वितरण प्रणालीतील सुविधा बंद होणार असल्यामुळे लाभार्थ्यांनी तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले होते. eKYCसाठी सरकारने 30 एप्रिल 2025पर्यंत मुदतवाढ दिली होती. मात्र अद्याप अनेक लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे आता अशांनी रेशन कार्ड पूर्ती निष्क्रिय करण्यात आलेले आहेत. डुप्लिकेट आणि अपात्र लाभार्थ्यांचा वाढता गैरवापर लक्षात घेता eKYC बंधनकारक करण्यात आली होती. तसेच अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत तांदूळ, गहू, डाळी, साखर यासारखे स्वस्त दरातील जीवनावश्यक अन्नधान्य पुरवठा फक्त 5 लाभार्थ्यांनाच मिळावा यासाठी ही कारवाई केली होती. तर रेशन कार्डच्या दुकानात जाऊन आपणास eKYC करण्यात येणार होती. तर ज्या शेतकऱ्यांनी, रेशन कार्ड धारकांनी eKYC केलेली नाही, त्याचे धान्य आता थोड्यापुरते निष्क्रिय करण्यात येणार आहे.